शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा फाडण्याच्या प्रकाराविरोधात भाजपा अनुसूचित मोर्चानं आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी हातकणंगले तहसीलदार कार्यालयासमोर निदर्शनं करून आव्हाड यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. मागण्यांचं निवेदन तहसीलदार कल्पना ढवळे यांना देण्यात आलं. शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी महाड इथं आंदोलनाच्या दरम्यान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा असलेला फलक फाडला होता. या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी अनुसूचित जनजाती मोर्चा पूर्वचे जिल्हा अध्यक्ष संतोष वाठारकर यांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर निदर्शनं करण्यात आली. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली. मागण्यांचं निवेदन तहसीलदार कल्पना ढवळे यांना देण्यात आलं. यावेळी जिल्हाध्यक्ष संतोष वाठारकर, उपाध्यक्ष पिंटू कुरणे, उपाध्यक्ष राजेंद्र मांगुरकर, सरचिटणीस अमर कांबळे, सरचिटणीस नारायण भोसले, दिनकर कोठावळे, अमित जावळे, नरेश कोठावळे, विनोद कुरणे, बिपिन अलमान, संजय कांबळे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.